तर हे बघा, मी फुलं घेऊन आलेली आहे. तर आज आहे पौर्णिमा, म्हणजेच नारळी पौर्णिमा, म्हणजेच रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा पण आहे, त्यामुळे आज माझा उपवास पण आहे. तर मग थोडीशी फुलं पण घेऊन आलेली आहे. जरा बरं वाटतं फुलं वगैरे असली तर. आणि माझी पूजा तसा साधीशी असते, तुम्हाला माहीतच आहे. तर पूजा मी खाली फुलवाला आला होता, त्याच्याकडून पूजेची फुलं थोडीशी घेऊन आलेली. तर चला, आता मी बाकीचं आवरते. मुलांच्या आंघोळा वगैरे करणं सगळं झालेलं आहे. आता रांगोळी वगैरे काढून घेते. भांडी घासून घ्यायचे. तर पितांबरीनं मी गडू वगैरे, पणत्या वगैरे घासून घेणार आहे. तर चला, पटपट घासून घेते, नंतर मग रांगोळी काढायची मला. बघा, मस्त माझी भांडी जे आहे ते घासून झालेली आहे. आता याला थोडं उन्हामध्ये ठेवते सुकवायला, म्हणजे काय होते, व्यवस्थित सुकून जातील. अगोदर पुसून घेते, नंतर मग सुकवायला ठेवते. आणि हे आणलेले आहेत मस्त फुलं, थोडीशी आणले होते. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीनच्या ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आहे नारळी पौर्णिमा, म्हणजेच रक्षाबंधन. तर रक्षाबंधनाच्या तुम्हाला सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा.
लड्डू पण आणायचे,
हां,
लड्डू आणायचे, राखी आणायचे.
राखी बांधायची ना. तर बघा, माझं आवरून झालेलं आहे.
हा,
आता मी आवरून झालेलं आहे. आता थोडी माझी पूजा झाली की आवरलं मग माझं. आता किट्टू इकडे तयार होत आहे. बघा, मस्त किट्टूची आंघोळ वगैरे झालेली आहे.
मी तर मला तर रांगोळ पण नाही गेली माझी तर.
तो कपडे घालत आहे, तयार होत आहे. आता व्ह्यूचे कपडे काढले मी. आता तो घालणार आहे हा कुर्ता, है ना व्ह्यू?
अजून हे पॅन्ट, अरे अजून हे पॅन्ट
हां, आणि ही पॅन्ट. तर त्याची पण आंघोळ करून देते. आणि नंतर मग, आणि आज 12 वाजेपर्यंत राख्या बांधायच्या नाही आहे सकाळी, त्यामुळे दुपारीच आमचा जो त्यामुळे राख्या बांधण्याचा कार्यक्रम दुपारी होणार आहे.
अजून हे पॅन्ट.
आणि माझा भाऊ वगैरे मग त्यांना मी संध्याकाळी बांधणार आहे, कारण की भाऊ गेलेला आहे कामावरती त्याच्या, त्यामुळे तो संध्याकाळीच येणार आहे डायरेक्ट. त्यामुळे मग संध्याकाळी बांधणार आहे बाकी राख्या. आणि मुलांचं आहे तर दुपारी बांधून घेऊ आम्ही, कारण सकाळी नाही बांधायच्या म्हणतायत त्यामुळे. तर चला मग आता व्ह्यूची आंघोळ करून घेते. आणि बाकी मस्त माझं आवरून झालेलं आहे. तो रांगोळी पण काढायची आहे. पहिल्यांदा व्ह्यूची आंघोळ करून घेते, नंतर मग रांगोळी काढते. हा ना व्ह्यू?
मी रांगोळी घाल.
चला आता आवरून. किट्टू मस्त रेडी होत आहे, एकदम भारी छान छान ड्रेस घातलाय मस्त.
मी पण हिरो दिसते.
तू पण हिरो आहे. चल मग आंघोळ करून घे मग तू.
हे बोलतोय हिरो नाही मी.
हाय हाय, तू हिरो आहे. दादाला काय करते का? तू हिरोच आहे, है ना? चल मग पटकन.
हा तेव्हा कसं क्यूट दिसायचं हे फोटो बघ.
हां, खूप क्यूट दिसते.
दाखव ना फोटो.
फोटो दाखवू कोणाचा तुझा? हा हा बघा व्ह्यूचा फोटो. व्ह्यू म्हणतो मी खूप क्यूट दिसत होतो.
क्यूट होता.
बघा लहानपणचा किती क्यूट आहे व्ह्यूचा फोटो, है ना व्ह्यू?
हा, अजून एक मोठा आंबी दोघाचा.
हा, आणि हा पण बघा व्ह्यूचा आणि किट्टूचा किती छान छान फोटो आहेत ना, मस्त मस्त. त्यामुळे व्ह्यू म्हणतो मम्मा मी पण क्यूट आहो, है ना व्ह्यू? चल मग पटकन आंघोळ करून घे, मस्त फ्रेश होऊन घे. हा, मग राखी बांधायची तुला, दीदी राखी बांधणार आहे ना?
पैसे देणार कधी दिला?
हा, दीदीला गिफ्ट देऊ ना आपण, काहीतरी आणू. चालेल का? पैसे द्यायचे दीदीला. ठीक आहे, चल हा पटकन आवरून घे.
पैसे नाही दुसरा.
हो, मला राख्या पण आणायला जायचं आहे. मी अजून राख्यांची शॉपिंग नाही केली. काल जाणार होते पण काल खूप पाऊस होता भयंकर, त्यामुळे मग कॅन्सल झालं.
राखी कुठं पण भेटते, बाबीच्या इकडे कुठं पण भेटते.
हां, तर मी पटकन आवरून घेणार आहे, नंतर राख्या आणायला जाणार आहे. मग दुपारी स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तर दिवसभर मग चालेल स्वयंपाक वगैरे. अगोदर राख्या वगैरे आणून घेते, त्या अगोदर व्ह्यूची तयारी करून घेते, है ना व्ह्यू?
मम्मा, कोणाला कोणाला बांधणार नाही?
हां, दीदी बांधणार आहे ना तुला, दादाला.
छोटू दादाला, अजून मला, दादाला, अजून प्रियांशला, अजून मामाला, अजून पप्पाला.
हां चालेल, मामाला मी बांधणार, मग मोठी मम्मी बांधणार आहे ना? ठीक आहे, चला. तर हे बघा मस्त व्ह्यू झालेले आहे रेडी, है ना व्ह्यू? हां, इकडे व्ह्यू पण रेडी आहे, इकडे किट्टू पण रेडी झालेला आहे. दोघं पण मस्त रेडी आहेत आता. बघा मस्त व्ह्यू पण रेडी आहे, सगळेजण रेडी झालेले आहेत. आता मी पटकन रांगोळी काढून घेते आणि भांडी मस्त.
मम्मा, 5 वाजता पप्पा आले ना, आता आज राखी.
तरी बघा सगळं आवरून झालेलं आहे माझं, पूजा वगैरे झालेली आहे माझी. सिम्पलशी अशी पूजा असते. तर बघा मस्त दारात पण मी दिवा लावलेला आहे. तर छान वाटते, मला खूप आवडते असं दारात वगैरे दिवा लावलेला, प्रसन्न वाटते खूप मस्त. त्यामुळे मी दर पौर्णिमेला दारात दिवा लावत असते. आणि इकडे पण माझी पूजा झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे पण बघा गॅलरीचा दरवाजा, गॅलरीच्या दारातली पण पूजा झालेली आहे. तिकडे तुळशीजवळ पण दिवा वगैरे लावला होता, तो विजला बघा. सगळं झालेलं आहे माझं आवरून, मुलांची पण तयारी वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आवडली थोडी. चल पुढे जा. पण छान आहे. ती कितीला आहे रे ती राखी?
हा? ही ही ह्याच्यावाले का रुद्राक्षवाले?
हा कितीला आहे?
ही 60 रुपयाला आहे.
60 रुपयाला.
त्यामध्ये बघा ही एक आहे. हे
60 60.
मम्मा ते बघ.
हा इकडे बघ.
ही का ही ही.
वाव, व्ह्यूने मस्त छान राखी घेतली. दाखव व्ह्यू तुझी राखी. अरे हा डोरेमॉनची ना, उलटी दाखवशी या साईडला. आणि हे पण घेतली दोन दोन.
लाईट पण होते.
लाईट पण लागतो का? वा वा मस्त मस्त छान. चल बघू तू कुठला घेतला.
दीदी हे दे ग.
हा हा घेतलाय मी.
हे का डाळाली?
ते
तर हे बघा आताच मी आलेले आहे राख्या वगैरे घेऊन मस्त. आणि जास्त काही लांब नाही गेलो आम्ही, जवळच राख्या आणायला गेलो होतो. दीदी पण होती माझी सोबत, अंकी. तर ह्या दोन राख्या आणलेल्या आहेत, ह्या दोन राख्या आणलेल्या आहेत, एक उमेशला म्हणजे माझ्या भावाला आणि एक भाऊजींना, ह्या दोन. आणि हे मी किट्टूला बांधायला आणली. तशी तर दीदी बांधते त्याला, पण म्हटलं चला मी पण बांधते त्याला, त्यामुळे हे किट्टूसाठी आणली. आणि मी व्ह्यूला बांधायला आणली, म्हणजे व्ह्यूला आवडली होती ही राखी, है ना व्ह्यू?
असं का?
हा असं तर व्ह्यू, हा लाईट पण आहे.
लाईट लाईट लाईट.
तर हे बघा त्यामध्ये मस्त लाईट पण लागतो.
लाईट
वा मस्त छान आहे व्ह्यूची राखी.
बस.
तर हे बघा मग नंतर आमची दीदी आली होती मुलांना राखी बांधायला. तर ही माझ्या ताईची मुलगी आहे आणि मुलगा आहे, दोघं भाऊ आणि माझे दोन मुलं. दरवर्षी आमची रक्षाबंधन माझ्याच घरी असते. आणि मस्त मग ती आली होती राख्या बांधायला. तिघं भाऊ जे आहेत बसलेले आहेत मस्त, विहू, किट्टू आणि छोटू. तर छोटू आणि दीदी माझ्या ताईची मुलं आहेत आणि माझे दोन मुलं आहेत, किट्टू आणि विहू. तर मस्त त्यांची एक कुलती एक बहीण आहे लाडाची. तर मस्त तिघांना पण ती राखी बांधत होती. छान रक्षा आणि मस्त त्यांचं खूप छान असं रक्षाबंधन झालं होतं. तर बघू शकता तुम्ही, दीदी आमची तिघं पण भावांना मस्त राखी बांधत आहे. छान रक्षाबंधन झालं होतं.
तर हे बघा, त्यानंतर मग मिस्टर संध्याकाळी घरी आले होते जॉबवरून. तर मग आमच्या दीदीनंच मिस्टरांना पण राखी बांधली आणि दरवर्षी दीदीच रक्षाबंधनला मिस्टरांना पण राखी बांधत असते. तर त्यांची पण रक्षाबंधन छान झाली मस्त. आणि त्यानंतर मी पण माझ्या भावाला राखी बांधली आणि ताईने पण राखी बांधली, म्हणजे दोघी बहिणीने आम्ही भावाला राखी बांधली आणि छान असा आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम संपन्न झाला आणि खूप मस्त छान झाला. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.